नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो जे MJP आहे, MJP म्हणजेच काय, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, याच्यासाठी जी अकाउंटची सिरीज चालू केलेली आहे त्याची जवळपास जास्त क्वेश्चन आपण याच्यामध्ये घेतोय मित्रांनो, म्हणजेच जवळपास 20 क्वेश्चन आपण याच्यामध्ये घेतोय. तर चांगली प्रॅक्टिस तुमची याच्यामधून होणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे आणि शेवटपर्यंत बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, व्हिडिओ बघायचा आहे पण शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून काय होईल, तुम्हाला व्यवस्थित माहिती समजेल आणि तुमचं प्रॅक्टिस होईल. हे महत्त्वाचं आहे. लाईफमध्ये काय महत्त्वाचं आहे की तुमचं प्रॅक्टिस होणं महत्त्वाचं आहे. तर तुमचं काय होईल मित्रांनो, प्रॅक्टिस होईल. आणि आपलं चॅनल तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपलं चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि एक लाईक नक्की करायचं आहे जर हा व्हिडिओ आवडला तर. चला तर आपण 20 MCQवरती जाऊयात. तर पहिला MCQ बघूयात मित्रांनो. तर पहिला MCQ आपल्याला काय सांगतोय बघा, अकाउंटिंग पॉलिसीज. अकाउंटिंग पॉलिसीज म्हणजे काय बघा, MCQ 1 question 1 याच्यामध्ये काय दिलं बघा, accounting policies refer to. Accounting policy काय सांगते बघा, अकाउंटिंग पॉलिसी काय सांगते, तर काय सांगते, HR guideline सांगते का, रूल्स फॉर टॅक्सेशन सांगते का, principle used for preparing financial statement सांगते का, का ऑडिट प्रोसिजर सांगते. तर आपल्याला बघा मित्रांनो, अकाउंटिंग पॉलिसी काय सांगते, तर अकाउंटिंग पॉलिसी आपल्याला principle used for preparing financial statement, म्हणजे फायनान्शियल स्टेटमेंट ज्यावेळेस आपण प्रिपेअर करत असतो त्यावेळेस जे जे प्रिन्सिपल वापरले जातात ते अकाउंटिंग पॉलिसी आपल्याला सांगतात. बघा सी आन्सर आहे. तर एक्सप्लेनेशन पण बघून घ्या, म्हणजे काय महत्त्वाचा मुद्दा समजेल. बघा, policies are principle and methods used for preparing financial statement, म्हणजे तेच आहे की ज्यावेळेस आपण फायनान्शियल स्टेटमेंट प्रिपेअर करतो त्यावेळेस जे प्रिन्सिपल यूज केले जातात त्यात अकाउंटिंग पॉलिसी असतात. तर बघा क्वेश्चन दुसरा आहे बघा, accounting standard AS1 deals with. बघा AS1मध्ये काय असतं, AS1मध्ये काय असतं, तर AS1मध्ये काय असतं मित्रांनो, सिग्निफिकंट अकाउंटिंग पॉलिसीज असतात. काय असतात, सिग्निफिकंट अकाउंटिंग पॉलिसीज असतात, म्हणजे सी आन्सर आहे. बघा AS1 focuses on disclosure of important policies. बघा AS1 काय फोकस करतं, तर disclosure of important policy disclose करणं हे इम्पॉर्टंट मानतं. कशामध्ये, AS1मध्ये. बघा नेक्स्ट आहे गोईंग. बघा गोईंग कन्सर्न बिलॉंग्स टू. आता कोणत्या अकाउंटिंग स्टँडर्डमध्ये गोईंग कन्सर्न येतं, तुम्ही कमेंटमध्ये उत्तर याचं सांगायचं आहे. 3मध्ये येतं, 2मध्ये येतं, 1मध्ये येतं का 6मध्ये येतं. मला पण समजेल की तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय का, किंवा हे सगळं मित्रांनो तुमच्याच फायद्यासाठी आहे. हां, अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा होता की जर याची PDF वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आपला काय करा, जॉईन करून घ्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलमध्ये याची PDF आपण जसं की व्हिडिओ होईल तसं PDF आपल्या ही PDF तुम्हाला तिथे मिळून जाईल, जेणेकरून काय होईल, डाटा स्टोअर करून राहील आणि तुम्ही कधीही ते रेफर करू शकता.
बघा, पुढं आहे मित्रांनो, मॅटेरियलिटी मीन्स. मॅटेरियलिटी म्हणजेच काय? तर काय आहे बघा, आयटम्स अफेक्टिंग डिसिजन. मॅटेरियलिटीज म्हणजे काय? Item affecting decision. बघा, बी आन्सर आहे material items influence user decision. जे बघा मटेरियल आयटम असतात, इन्फ्लुएन्स करतात युजर डिसिजनला, त्यालाच आपण मॅटेरियलिटी म्हणतो. पुढं आहे बघा, कन्सिस्टन्सी पॉलिसीज मीन्स. बघा, consistency principle means. Consistency principle म्हणजे काय? तर युजिंग सेम मेथड ॲन्युअली. म्हणजेच काय, दर वर्षाला आपण सेम मेथड अप्लाय करतो, त्यालाच आपण काय म्हणतो? बघा, कन्सिस्टन्सी इथंच उत्तर आहे. कन्सिस्टन्सी म्हणजे कंटिन्यू आपण करतोय ना रे ते. आणि काय आहे, युजिंग सेम मेथड ॲन्युअली म्हणजे दरवर्षी सेम मेथड आपण यूज करतो, त्यालाच कन्सिस्टन्सी म्हणू शकतो. हे असं सिम्पल वेमध्ये लक्षात ठेवू शकता. कन्सिस्टन्सी म्हणजे आपण सातत्य ठेवतोय तर दरवर्षी हे करण्याला. बघा, इथं आता चेंजिंग मेथड एव्हरी डे हे तर होऊ शकत नाही, आहे ना? Not disclosing policies हे पण नाही होऊ शकत. रिमुव्हिंग पास्ट रेकॉर्ड हे पण नाही होऊ शकत. तर दुसरंच काय, बी आन्सर बरोबर आहे. पुढचा आहे बघा सहावा क्वेश्चन. बघा, इन्व्हेंटरी. बघा, inventory must be valued at. आता याचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे मित्रांनो की कॉस्ट ओनली असेल का NRV only असेल का कॉस्ट ऑफ NRV lower असेल का मार्केट प्राईस असेल, याचं कमेंटमध्ये आन्सर तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. पुढं आहे, टोटल आपण 20 क्वेश्चन याच्यामध्ये घेणार आहे, त्यामुळे चांगली तगडी तयारी तुमची होईल. Not an inventory means. बघा, not an inventory means त्याचा अर्थ काय? तर share held as investment. Not an इन्व्हेंटरीचा अर्थ काय मित्रांनो? Share held as investment. बघा, शेअर्स आर फायनान्शियल असेट आहेत, म्हणून काय शेअर काय आहेत? फायनान्शियल असेट आहेत. बघा, आठवा क्वेश्चन आहे, एक मिनिट हां. बघा, आठवा क्वेश्चन मित्रांनो आहे इथे. आठवा क्वेश्चन बघा, not permitted under AS 2. AS 2मध्ये येत नाही. आता काय येत नाही तुम्ही सांगायचं बघा, फिफो येत नाही का वेटेज ॲव्हरेज येत नाही का लिफो येत नाही का ए आणि बी दोघं येत नाहीत. याचं आन्सर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की करायचं आहे. पुढं आहे बघा, पुढं आहे नववा क्वेश्चन आहे बघा, NRV means. NRV म्हणजेच काय असं त्यांनी विचारले आपल्याला. तर बघा, NRV म्हणजे काय बघा, नेट रिअलायझेशन व्हॅल्यू, त्याला आपण NRV असे म्हणतो. बघा, NRV is equal to काय असतं बघा, NRV is equal to selling price minus related cost. काय करतो हे पण लक्षात ठेवा, कारण परीक्षेला एकतर NRV विचारतील किंवा NRVचा फॉर्म्युला पण विचारू शकतात. NRV म्हणजेच काय, selling price minus related cost. बघा, नेक्स्ट आहे 10वा क्वेश्चन आहे बघा, 10वा क्वेश्चन आहे, इन्क्लुडेड इन इन्व्हेंटरी कॉस्ट. बघा, इन्व्हेंटरी कॉस्टमध्ये इन्क्लूड असतं काय असतं? तर बघा, रिक्वायर्ड स्टोरेज कॉस्ट. काय असतं? Required storage cost. बघा, storage cost needed for production is included. बघा, प्रोडक्शनसाठी स्टोरेज कॉस्ट काय केले जाते, गरज असते त्याची. पुढचा आहे बघा, AS3 deals with. AS3 कशाशी डील करतं? AS3 कशाशी डील करतं? अकाउंटिंग स्टँडर्ड 3 कशासोबत डील करतं? तर ते कॅश फ्लो स्टेटमेंटसोबत डील करतं. कशासोबत करतं? कॅश फ्लो स्टेटमेंटसोबत डील करतं. इथे दिले बघा, AS3 guides cash flow reporting. पुढे आहे मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे 12वा. याचं उत्तर तुम्ही सांगायचं बघा. Cash flow categories, cash flow categories किती कॅटेगरीजमध्ये आहे? 2 आहे, 3 आहे, 4 आहे का 5 आहे? कमेंटमध्ये आन्सर करायचे. आणि तुम्ही आन्सर कसं करायचं ते पण सांगतो तुम्हाला. तुम्ही आन्सर कसं करायचं आहे बघा. आता समजा क्वेश्चन मी 3 दिला होता, 3साठी तुम्हाला सांगितलं होतं की कमेंट करा, तर 3मध्ये असं करा आन्सर आणि पुढं आन्सर द्या, है ना. ए असेल तुमचं, बी असेल, सी असेल किंवा डी असेल. तसंच क्वेश्चन 6चं असं करा आन्सर आणि त्याच्यामध्ये पुढे ए, बी किंवा डायरेक्ट तुम्ही ऑप्शन, डायरेक्ट ऑप्शनचं जो ऑप्शन आहे तो इथं लिहिला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मलाही समजेल की तुम्ही शेवटपर्यंत बघताय. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल किंवा या व्हिडिओला खरंच चांगला प्रतिसाद भेटला तरच यावरती मी मेहनत करून अजून व्हिडिओ मित्रांनो टाकेन. नाहीतर काय होतं मग एवढी मेहनत करून पण जर विद्यार्थी रिस्पॉन्स देत नसतील तर मग त्या मेहनतीला जास्त काय हे नाही आहे. त्यामुळं मित्रांनो जास्तीत जास्त तुम्हाला सपोर्ट करायचा आहे. बघा, 13वा क्वेश्चन आहे, purchase of machinery is equal to. Purchase of machinery is equal to काय आहे? तर आपण काय करतो, इन्व्हेस्टिंग करतोय. मशिनरी खरेदी करतोय म्हणजे काय करतोय आपण? इन्व्हेस्टिंग करतोय. मशिनरी काय असते? फिक्स्ड असेट असते. Purchase is inventory activity, बरोबर. नेक्स्ट आहे बघा 14वा क्वेश्चन, डेप्रिसिएशन is. आता डेप्रिसिएशन काय असतं? डेप्रिसिएशन म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीची झीज होणे किंवा एखाद्या गोष्टीची व्हॅल्यू कमी करणे किंवा घसरण होणे असं पण म्हणू शकतो. तर बघा, नॉन कॅश ॲडजस्टमेंट आहे ती. काय? Non cash adjustment. Depreciation म्हणजेच काय? नॉन कॅश ॲडजस्टमेंट म्हणजेच काय? It is added back in cash flow. ते कशामध्ये ॲड केलं जातं? कॅश फ्लोमध्ये. बघा, नेक्स्ट आहे, पुढचा आहे मित्रांनो 15वा क्वेश्चन आहे, dividend paid is. Dividend paid हे काय आहे? डिव्हिडंड पेड हे काय आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे, कमेंट करायचे. एकतर इन्व्हेस्टमेंट आहे का, ऑपरेटिंग आहे का, फायनान्सिंग आहे का, नॉन कॅश आहे, हे तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. बघा, 16वा क्वेश्चन आहे, 16वा क्वेश्चन आहे, AS 6 relates to. बघा, AS 6 कशाच्या रिलेटेड आहे? अकाउंटिंग स्टँडर्ड 6 हे कशाच्या रिलेटेड आहे? तर हे पूर्णपणे कशाच्या रिलेटेड आहे? पूर्णपणे डेप्रिसिएशनच्या रिलेटेड आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं, AS 6 कशाच्या आहे, AS 1, AS 2 आहे ना, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता पुढं बघा, AS 6 deals with depreciation. बघा, AS 6 कशाची डील करतं? तर डेप्रिसिएशनशी डील करतं. 17वा क्वेश्चन आहे बघा, डेप्रिसिएशन म्हणजेच काय? डेप्रिसिएशन म्हणजेच काय? तर विअर अँड टिअर डिक्रीज. काय होतं? विअर अँड टिअर डिक्रीज म्हणजे काय? बघा, asset value reduces over time. Asset value काय होते? रिड्यूस होते, त्यालाच आपण डेप्रिसिएशन असे म्हणतो. झीज होणे किंवा घसरण होणे हे लक्षात घ्या. पुढे आहे बघा, डेप्रिसिएशन रेकॉर्डेड इन. बघा, डेप्रिसिएशन हे कशात रेकॉर्ड केलं जातं? डेप्रिसिएशन कुठं रेकॉर्ड करून ठेवलं जातं की डेप्रिसिएशन झालं आहे म्हणून? तर ते प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला रेकॉर्ड केलं जातं त्याचं, की त्याचं डेप्रिसिएशन झालं आहे म्हणून. <clears throat> म्हणजेच ऑप्शन काय? सी आहे. बघा, it is an expense. हा काय असतो? एक्सपेन्स. बघा, 19वा क्वेश्चन आहे, चेंज इन डेप्रिसिएशन मेथड. बघा, चेंज इन डेप्रिसिएशन मेथड म्हणजेच काय आहे? तर change in estimate. Change in काय असतं? इस्टिमेट म्हणजेच काय? ट्रीटेड प्रॉस्पेक्टिव्हली. म्हणजेच आन्सर काय आपलं? बी आहे. आणि लास्ट बट not least, याचा आन्सर मित्रांनो तुम्ही करायचं आहे. बघा, Depreciation not charge on. Depreciation कशावर चार्ज होत नाही किंवा कशाचं डेप्रिसिएशन होत नाही? आता तुम्हाला लॉजिक लावायचं आहे. मशिनरीचं डेप्रिसिएशन होतं का? फर्निचरचं डेप्रिसिएशन होतं का? कम्प्युटरचं होतं का? लँडचं होतं का? हे तुम्हाला लॉजिक लावायचं आहे आणि कमेंटमध्ये आन्सर करायचं आहे. मित्रांनो, सेशन कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये पण सांगा सेशन कसा वाटला, आणि एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. फ्रीमध्ये मित्रांनो, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट ही आपली सिरीज चालू आहे, तर म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने ही आपली सिरीज चालू राहील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, सपोर्ट करायचा आहे आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करायचं आहे, जेणेकरून मला पण काय होईल, मोटिवेशन भेटेल आणि मी अधिक अधिक व्हिडिओ याच्यावरती बनवून टाकेन. ही जर PDF तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्रामला आपण काय केलेलं आहे, टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यानंतर तुम्हाला ही PDF मित्रांनो भेटून जाईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट MCQ सिरीजमध्ये. धन्यवाद.